नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुमच्या सोयाबीन पिकामध्ये जर गाजर गवत, केना, कुरडू, लव्हाळा, दुधी आणि जे काही लांब पानाचे गवतवर्गीय तण आहे तर या सगळ्यांच्या नियंत्रणासाठी नेमकी कोणत्या तणनाशकाचा वापर करावा? कारण शेतकरी मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये भरपूर तणनाशकं उपलब्ध आहे, परंतु एका तणनाशकामध्ये हे जे काही मी तुम्हाला तणं सांगितले तर ही सर्व प्रकारची तणं मरत नाही. याच्यामध्ये स्पेसिफिक तणांसाठी वेगवेगळे अशी तणनाशकं आहे. म्हणजे गवतवर्गीय जे तण आहे लांब पानाचे तर याच्यासाठी वेगळे तणनाशक आहेत आणि रुंद पानाची जी काही तणं आहे तर त्याच्यासाठी वेगळे तणनाशक आहे. मग हे तणं जर तुमच्या शेतामध्ये असतील तर या तणांचा त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे बंदोबस्त करण्यासाठी आपल्याला जे काही तणनाशकाची फवारणी करायची तर याच्यामध्ये आपल्याला कॉम्बिनेशनमध्ये तणनाशकं घेऊन तिथं फवारणी करणे हे गरजेचे असते. तर मग शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकातील गाजर गवत, केना, कुरडू, लव्हाळा, दुधी आणि इतर जे काही लांब पानाचे गवतवर्गीय तण आहे तर या सगळ्यांच्या नियंत्रणासाठी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही बेस्ट तणनाशकाचे जे काही कॉम्बिनेशन आहे तर ते या ठिकाणी सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर या कॉम्बिनेशनचा तुम्ही तुमच्या शेतामध्ये जर हे तण असतील तर फवारणीत वापर करायचा आहे किंवा तुम्ही सेपरेट सेपरेट त्या ठिकाणी फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, एकदम चांगला रिझल्ट तुम्हाला या कॉम्बिनेशनचा तिथं पाहायला मिळेल. म्हणजे जवळपास जी काही तण आहे तर ही तिथं चांगल्या प्रकारे नियंत्रणात आल्याचं तुम्हाला पाहायला मिळेल. तर याच्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक महत्त्वाचा संदेश या ठिकाणी तणनाशकाच्या वापरासंदर्भामध्ये मी देऊ इच्छितो. तो म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपण कोणत्याही पिकामध्ये ज्यावेळेस तणांचा बंदोबस्त करण्यासाठी तणनाशकाचा वापर करतो तर त्यामुळे तुमच्या पिकाची जी काही वाढ आहे तर ती पहिल्या तण आठ ते दहा दिवसामध्ये म्हणजे तणनाशक फवारल्याच्या नंतर तिथं खुंटल्याची तुम्हाला पाहायला मिळेल. पिकाचे जे काही पानं आहे तर याच्यावर काही प्रमाणामध्ये त्या ठिकाणी स्कॉर्चिंग आल्याचं दिसेल, पानं पिवळे पडतील. तर हे असं घडून आल्यास त्या ठिकाणी फारसं घाबरून जायचं नाही शेतकरी मित्रांनो, हे ऑटोमॅटिकली दहा पंधरा दिवसानंतर त्या ठिकाणी रिकवर होतं. परंतु शेतकरी मित्रांनो, याच्या वापरामुळे तुमच्या पिकाच्या उत्पादन वाढीवर त्या ठिकाणी बराच परिणाम होतो. त्यामुळे तुम्हाला जर तणांचा बंदोबस्त करायचा असेल तर शक्यतो पिकामध्ये उगवणपूर्व तणनाशकाचा वापर करणे हे त्या ठिकाणी फायद्याचे ठरते शेतकरी मित्रांनो. तर आता आपण जाणून घेऊया की सोयाबीन पिकामध्ये उगवण पश्चात जी काही तणनाशकं आपल्याला मारायची आहे म्हणजे गाजर गवत, केना, कुरडू, लवाळा, दुधी आणि गवतवर्गीय तणांसाठी तर याच्यामध्ये जे काही कॉम्बिनेशन मी तुम्हाला सांगतो, तर याचे जे स्टँडर्ड प्रमाण आहे तर याच्या संदर्भात तुम्ही स्थानिक दुकानदारासोबत चर्चा करून घेऊ शकता. स्टँडर्ड प्रमाण मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे. तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला क्लोरोम्युरॉन इथिल पंचवीस टक्के डब्ल्यू पी हे घटक असलेलं एक तणनाशक त्या ठिकाणी घ्यायचं आहे. जर गाजर गवत, केना, कुरडू, लवाळा, दुधी ही तणं तुमच्या शेतामध्ये असतील तर क्लोरोम्युरॉन इथिल पंचवीस टक्के डब्ल्यू पी आणि याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो प्रोपॅक्विझाफोप दोन पॉईंट पाच टक्के अधिक इमेझाथायपर तीन पॉईंट पंच्याहत्तर टक्के हे घटक असलेलं तणनाशक. म्हणजे या दोन तणनाशकाचं कॉम्बिनेशन घेऊन तुम्हाला सोयाबीन पिकामध्ये तिथं फवारणी करायची आहे. आता हे जे दोन घटक मी तुम्हाला सांगितले तर हे दोन घटक मार्केटमध्ये कोणकोणत्या औषधामध्ये मिळतात, तर शेतकरी मित्रांनो क्लोरोम्युरॉन येथील हे जे काही घटक आहे तर हा घटक तुम्हाला क्युरिन किंवा डुपॉन्ट क्लोबेन या दोन प्रोडक्टमध्ये त्या ठिकाणी मिळतो. याच्यापैकी एक प्रोडक्ट तुम्हाला घ्यायचं आहे. आणि प्रोपॅक्विझाफो प्लस एमेझाथायपिर हा जो घटक आहे तर हा तुम्हाला शाकेद किंवा ओडिसी या दोन प्रोडक्टमध्ये मिळतो. याच्यापैकी कोणतंही एक प्रोडक्ट तुम्हाला घ्यायचं आहे आणि याची तुम्हाला तुमच्या सोयाबीन पिकामध्ये तिथं फवारणी करायची आहे. सोयाबीन पीक हे पंधरा ते वीस दिवसाचं झाल्याच्या नंतर, त्याच्या अगोदर फवारणी ही टाळावी शेतकरी मित्रांनो. हा झाला शेतकरी मित्रांनो तुमचा पहिला कॉम्बिनेशन. आता दुसऱ्या कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला कोणते घटक घ्यायचे आहे तर याच्यामध्ये तुम्ही क्लोडिनॅफो प्रॉपरजिल आठ टक्के ई सी हा घटक असलेलं आणि याच्यासोबत तुम्हाला शेतकरी मित्रांनो याला पर्याय म्हणून तुम्ही सोडियम ॲसिफ्लोरॉफेन सोळा पॉईंट पाच टक्के अधिक क्लोडिनॅफो प्रॉपरजिल आठ टक्के ई सी या घटकाचा तिथं वापर करू शकता ऑप्शनमध्ये. म्हणजे जर तुम्हाला क्लोडिनॅफो प्रॉपरजिल आठ टक्के ई सी जे आयरिस या तणनाशकामध्ये मिळतं हे तणनाशक तुम्ही घेऊ शकता किंवा शेतकरी मित्रांनो सोडियम ॲसिफ्लोरोफेन सोळा पॉईंट पाच टक्के अधिक क्लोडिनॅफो प्रॉपरजिल आठ टक्के ई सी हे घटक तुम्हाला पटेला किंवा टाटाचं जे काही इन्झिप नावाचं तणनाशक आहे तर या तणनाशकामध्ये तिथं मिळतो. आता हे शेतकरी मित्रांनो जे तण आहे तणनाशक आहे तर हे लेबल क्लेम आहे ते म्हणजे रुंद पानांच्या तणासाठी, त्यामुळे याच्यामध्ये तुम्हाला इमेझाथायफर हा घटक असलेलं कोणतंही एक तणनाशक तिथं फवारणीमध्ये घ्यायचं आहे. हा झाला शेतकरी मित्रांनो तुमचा दुसरा कॉम्बिनेशन. आता आपल्याला तिसऱ्या कॉम्बिनेशनमध्ये जे तणनाशकं घ्यायची आहे तर ती तणनाशकं कोणती आहे शेतकरी मित्रांनो, तर याच्यामध्ये तुम्ही फोमसाफेन बारा टक्के अधिक क्विझॉलोफॉप येथील तीन टक्के एस सी हा घटक तुम्हाला त्या ठिकाणी फवारणीमध्ये घ्यायचा आहे. हे क्लेम आहे शेतकरी मित्रांनो, हे जे तर तणनाशक आहे तर हे लेबल क्लेम आहे रुंद पानांच्या तणासाठी, त्यामुळे गवतवर्गीय जे तण आहे तर ते या तणनाशकामुळे मरत नाही. त्याच्यामुळे याच्या सोबतीला तुम्हाला क्लोरोम्युरॉन मी इथिल किंवा शेतकरी मित्रांनो एमेझाथायपर याच्यापैकी कोणतंही एक घटक असलेलं प्रोडक्ट तुम्हाला फवारणीमध्ये घ्यायचं आहे. म्हणजे ॲमोरा प्लस क्युरिन किंवा परशूट नावाचं जे काही तणनाशक आहे तर याचा तुम्हाला फवारणीमध्ये वापर करायचा आहे. हा झाला शेतकरी मित्रांनो तुमचा तिसरा कॉम्बिनेशन. पहिल्या कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही क्युरिनसोबत शाकेत किंवा ओडिसी घेऊ शकता. दुसऱ्या कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला पर्याय आयरिस, पटेला किंवा इंजिप आणि त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो कोणतंही एक घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला इमेझाथायपर घटक असलेलं एक घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही परशूट घेऊ शकता. आणि तिसऱ्या कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला ॲमोरा प्लस क्युरिन या दोन तणनाशकाचा तिथं वापर करायचा आहे. हे तीन कॉम्बिनेशन आहे, कोणत्याही एका कॉम्बिनेशनची तुम्हाला तिथं फवारणी करायची आहे. फवारणी करत असताना शेतकरी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या शेतामध्ये ओलावा हा चांगला असला पाहिजे. ओलावा कमी असेल तर फवारणी करू नका, म्हणजे शेत पूर्ण वापसा कंडिशनवर असेल, शेताची वरची पापडी सुकलेली असेल तर अशा कंडिशनमध्ये फवारणी टाळावी. हवा खूप जास्त असेल तरी फवारणी टाळावी. पाऊस पडू द्यावा आणि नंतर तिथं फवारणी करावी. फवारणी करण्यासाठी आपलं पीक हे पंधरा ते वीस दिवसांचं झालेलं असावं, त्याच्या अगोदर फवारणी करू नये. आता स्टँडर्ड प्रमाणाचे तुम्हाला काय घ्यायचे, जर तुम्ही क्युरिन घेतलं, क्युरिन किंवा डुपॉईंट क्लोबेन जर घेतलं तर त्याचे प्रमाण काय घ्यायचे शेतकरी मित्रांनो, तर क्युरिन हे प्रति एकरसाठी तुम्हाला बारा ग्रॅम तुम्ही घेऊ शकता. शाकेतचं प्रमाण आहे पाचशे एम एल, आयरिसचं प्रमाण चारशे एम एल आहे, ॲमोराचं चारशे एम एल, क्लोबेन हे घ्यायचं आहे तुम्हाला दहा ग्रॅम, इंजिप चारशे एम एल, पटेला चारशे एम एल आणि परशूट जर घेतलं तुम्ही तर हे पण तुम्हाला चारशे ते पाचशे एम एल प्रति एकरसाठी तिथं फवारणीमध्ये घ्यायचं आहे. याच्या व्यतिरिक्त स्टँडर्ड जे प्रमाण आहे तर याच्या संदर्भात तुम्ही स्थानिक दुकानदाराला तिथं विचारपूस करून घ्यायची आहे आणि नंतरच तणनाशकाची आपल्या शेतामध्ये तिथं फवारणी करायची आहे.